रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला संध्याकाळी साडेनऊच्या नंतर म्हणजे जेवणं सर्व झाल्यानंतर माझं पूर्ण किचन आणि हॉल दाखवणार आहे, कशा पद्धतीने व्यवस्थित जागच्या जागी वस्तू ठेवते. तर इथे तुम्हाला सुरुवात करते माझ्या किचनच्या कॉर्नरपासून, जी मला सगळ्यात जास्त आवडते मांडणी. ही अगदी छोटीशीच आहे पण खूप भारी वाटते. इथं व्यवस्थित सगळ्या जागच्या जागी तेलाचं म्हणजे प्रत्येक जागच्या जागी ज्या वस्तू ठेवल्या ना की त्या परफेक्ट तिथं राहतात आणि मग इकडे तिकडे होत नाहीत आणि आपल्याला सवय लागलेली असते. आता हे कडलेलं तेल आहे ते सुद्धा आपण डायरेक्ट बॉटलमध्ये नाही होत का, तर आपण ते पापड तळण्यासाठी किंवा एखाद्या तेलात फोडणी मसाल्याची करायची असेल तर त्यासाठी वापरतो. हे जे रॅक आहे म्हणजे प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवली ना की आपल्या किचन असा अस्तव्यस्त दिसत नाही किंवा हॉल म्हणा. तर प संध्याकाळी जर आपण ह्या गोष्टी अशा व्यवस्थित ठेवल्या ना तर आपलं मस्त असं किचन दिसतं आणि प्रसन्न वाटतं. आता इथे तू शेगडी पाल मी एकदा पुसून घेतली, आता पुन्हा एकदा मला पुसून घ्यायचे व्यवस्थित, कारण रात्रीच आपण छानपैकी पुसून घेतो, छान लिक्विड ठेव टाकून साबण बिबन लावून, तर मग कॉक्रोच बाकी किडे असे होत नाहीत. आणि मेन म्हणजे जास्त करून आपली शेगडी स्वच्छ असली पाहिजे, आपलं बेसिंग एरिया वट्टा हे सर्व क्लीन असलं पाहिजे, म्हणजे कॉक्रोचचं प्रमाणसुद्धा खूप कमी होतं. आता हे भांडीसुद्धा मी शेवटी रात्री घासून घेते. घासणी जे आपण जे यूज करतो किंवा जो कपडा वापरतो तो सुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुतला पाहिजे रात्रीच्या वेळी, कारण की आपण दिवसभर त्या कपड्याचा वापर करत असतो, मग त्याला वास लागू नये त्यासाठी लिक्विड टाकून छान तो वॉश करून ठेवायचा. भांड्यांचा साबण असो किंवा घासणी असो तीही स्वच्छ नळाखाली धुवून घेतली पाहिजे, म्हणजे त्यातले भा जे खरकट आहे ते अडकलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा घासणीसुद्धा खराब होते. बघा तुम्ही मार्क करा, जर तशीच जर ठेवली ना तर ती अशी वेगळीच होते आणि घासतानासुद्धा खूप विचित्र होते, त्यामुळं नेहमी घासून ठेवायची. आता बेसिंग एरिया आहे सर्व मी रात्रीचं व्यवस्थित घासून घेते. स्क्रब जे जे घासणे आहेत त्यासुद्धा व्यवस्थित, आणि शक्यतो स्टीलच्या भांड्यांना मी नायलॉनची घासणी आणि ॲल्युमिनियमची जी जाड भांडी आहेत त्यांना ही घास तारेची घासणी वापरते. आणि आता ही संध्याकाळच्या रुटीनच्या प्रमाणे सांगायचं म्हटलं तर हा माठसुद्धा मी पाणी भरून ठेवते संध्याकाळी, म्हणजे जेणेकरून सकाळी व्यवस्थित थंड होतो तो. आणि तुम्हाला आता हा माठ असा दिसत असेल पण हा दोन वर्ष झाले मी माठ यूज करते. ह्या वर्षी चेंज करायचा होता पण तो काय करता नाही आला, कारण की अजूनही पाणी व्यवस्थित थंड होते, कारण की त्याचा पण मी योग्यतेनेच म्हणजे चांगला साबणाने न घासता सुरुवातीला पहिल्या वर्षाला काय झालं, नवीन नवीन असताना माझ्या लक्षात येत नव्हतं, मी घासणीने घासला तो, त्यामुळे हे जे काळे डाग दिसत आहेत त्याचा कलर उडून गेला, त्यामुळं तो तसा दिसतोय. पण पुसल्यानंतर तुम्ही पाहाल अगदी छान दिसतो. पण शक्यतो तुम्ही यूट्यूबलासुद्धा सर्च केला असेल की मिठाने घासणं किंवा नॉर्मल जे स्क्रब जो तारेचा नसतो त्याच्याने घासायचं, म्हणजे माठ जसाच्या तसा राहतो आपला.
तर आता अजून बघू किती वर्ष हा चालते, नंतर पुन्हा चेंज करेन त्याला. अजून एक डोक्यात प्लॅन आहे म्हणजे पेंटिंगसुद्धा करू शकतो. आणि इथे भांडीसुद्धा भांडीसुद्धा पलटी करून ठेवली, ती आता सकाळी लावणार. आणि औषधं झाली की मी ती धुवून ती पुन्हा त्या जागच्या जागी रॅकमध्ये ठेवते सुकल्यानंतर, म्हणजे वट्टा एकदम क्लीन दिसतो. आता लास्ट फायनल मी तुम्हाला वट्टा माझा पूर्ण क्लीन करून दाखवते. आणि जी एक्स्ट्राची आता ही भांडी दिसत असेल तर ही जाऊबाईंची आहेत, त्या मला भाजी आमरस दिला होता, तर ती मी भांड्यांमध्ये न ठेवता साईडला ठेवते, जेणेकरून सकाळी द्यायला मला सोपं पडतं, म्हणून मी ती बाहेरच ठेवते. मग एकदा भांड्यात गेली की ती पुन्हा तिथंच राहतात पडून, त्यामुळं साईडला ठेवत असते. आता इथे माझा फायनल वाटा क्लीन झाला आहे वट आणि कपडा हे ते सर्व वॉश करून पाणी पूर्ण वॉश करते. आणि हे बोरच्या पाण्यामुळं खार तुम्हाला पाहिलंच असेल, मी मध्येसुद्धा एक व्हिडिओ टाकला होता की बोरच्या पाण्यामुळे अशा प्रकारे पूर्ण क्लीन केलं तरी तो व्हाईट व्हाईट त्याचे स्टार दिसतातच. आता इथे माझा पूर्ण वट्टा क्लीन झाला आहे मस्त असा. आणि एक शेवटचा फायनल लुक. रात्रीचं खरं हे असं ठेवल्यानंतर आपल्यालाही भारी वाटतं आणि सकाळी उठल्यावरसुद्धा प्रसन्न वाटतं. आणि मेन म्हणजे आपल्या घरात पसारे दिसत नाहीत किंवा कुठलेही कीट कॉक्रोच म्हणा किंवा काही कीटकनाशक ते होत नाहीत जर अशी स्वच्छता ठेवली तर. सांगायचा उद्देश हाच की रात्रीच्या रुटीनप्रमाणे जर आपण सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवल्या तर एकदम छान राहतं आपलं किचन. आणि इथे तुम्हाला फायनल लुक दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला आता मी हॉलचं दाखवणार आहे रात्रीचंसुद्धा. आता इथे टी व्ही चालू आहे, परीचं चाललं आहे कार्यक्रम बघणं. हॉलमध्ये सुद्धा जिथं काय पडलं असेल ते मी रात्रीच आवरून ठेवते, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर त्रास नाही. आणि हॉलसुद्धा माझा एकदम व्यवस्थित असतो. आणि आरूसुद्धा मला जास्त त्रास देत नाही, म्हणजे स्वतःच्या वस्तू स्वतः हे करते. आता इथं तिचा खेळ चालू आहे, साडे दहा वाजले तरीसुद्धा ती तिचा खेळ चालू होता. खेळसुद्धा पाहिजे आणि टी व्हीसुद्धा पाहिजे. आणि टी व्हीसोबत तिचा फेवरेट कार्यक्रम म्हणजे तारक मेहता, तिचा फेवरेट कार्यक्रम आहे आणि खूप छान आहे. मलासुद्धा खूप आवडतो तारक मेहता, आम्ही बघत असतो. ती बघत असतानाच काम करता करता तर तिचंसुद्धा आवरून झालं आहे सगळं. कपडे रात्रीचे चेंज करून तिने तिच्या वस्तू जागच्या जागी, तिला ती सवयच लागलेली आहे. तीही पसारा जास्त करत नाही. आणि मुलांना लहानपणापासूनच जर त्या सवय लागल्या ना की मग त्यांना त्या सवयी चांगल्या लागतात. आता ती इकडे तिकडे न ठेवता एका ठिकाणी सग आवरून झालं आहे तिचं रात्रीचं, तर तिने त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवलेत. आणि ही तिने मी जे प्रोडक्ट ऑनलाईन मागवला होता त्याचा डस्टबिन केला आहे. तिचा आहे डस्टबिन, पण तिने असं नवीन नवीन काही ना काहीतरी तिचं चालू असतं आणि तिला खूप उद्योग आहेत, काही ना काहीतरी वेगळं वेगळं करायचं क्राफ्टचं.
आता आता हा डस्टबिन इथे ठेवला आहे, पण तिला तोच डस्टबिन पाहिजे. काय नाही, थोडे दिवस वापरेल, पुन्हा टाकून देईल. तर इथे माझं हॉलसुद्धा आवरून झालं आहे आणि किचनसुद्धा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.